त्या तेव्हा त्यास सार्वजनिक मक्तेदारी असं म्हटलेलं आहे. म्हणजे खाजगी आणि सार्वजनिक या दोन्ही शब्दांचे अर्थ, खाजगी म्हणजे व्यक्तीच्या किंवा उद्योग संस्थेच्या मालकीचं आणि सार्वजनिक म्हणजे सरकारच्या मालकीचं, सरकारने नियंत्रित केलेले, सरकारने चालवलेली, त्यास सार्वजनिक मक्तेदारी असं म्हणतात. आणि ही मक्तेदारी कल्याणकारी हेतूने प्रेरित झालेली असते. जसं खाजगी मक्तेदारी ही नफ्याच्या हेतूने प्रेरित झालेली असते, तर सार्वजनिक मक्तेदारी ही कल्याणकारी हेतून प्रेरित झालेली असते. आणि याचं उदाहरण आहे भारतीय रेल्वे. हा मक्तेदारीचा दुसरा प्रकार आहे सार्वजनिक मक्तेदारी. या अगोदर आपण पहिला प्रकार जो बघितला तो होता खाजगी मक्तेदारी. सार्वजनिक मक्तेदारीमध्ये सरकारच्या मालकीचं किंवा सरकारने नियंत्रित केलेली, सरकारने चालवलेली एखादी उद उत्पादक संस्था असते तेव्हा त्यास सार्वजनिक मक्तेदारी असं म्हटलेलं आहे. म्हणजे या प्रकारच्या मक्तेदारीमध्ये मालकी पूर्णतः कोणाची असते तर ती सरकारची असते. आणि उदाहरणार्थ भारतीय रेल्वे हे सरकारच्या मालकीचं आपल्याला या ठिकाणी मक्तेदारीचं उदाहरण, सार्वजनिक मक्तेदारीचं उदाहरण सांगता येईल. कायदेशीर मक्तेदारी पेटंट असेल, बोधचिन्ह असेल, स्वामित्व अधिकार असेल यासारख्या शासनाच्या कायदेशीर तरतुदीमुळे निर्माण झालेल्या मक्तेदारीस कायदेशीर मक्तेदारी असं म्हणतात. नोंदणीकृत झालेल्या व्यापारी चिन्हांच्या अंतर्गत संभाव्य स्पर्धकांना प्रवेश करण्यास मनाई केली जाते, तसेच त्या चिन्हाचे आकाराचे अनुकरण करण्यास मनाई केली जाते. उदाहरणार्थ अमूलची उत्पादने. कायदेशीर मक्तेदारी याचाच अर्थ होतो की एखाद्या वस्तूवरचा, एखाद्या उत्पादनावरचा कायदेशीर हक्क, त्याला कायदेशीर मक्तेदारी असं म्हणतात. की शासनाने जी कायदेशीर तरतूद केलेली आहे त्या तरतुदीनु तरतुदीनुसार त्या उत्पादनाचा उत्पादन उत्पादनावरती, एखाद्या वस्तूवरती एखादं पेटंट असेल, स्वामित्व अधिकार असतील तर त्याला कायदेशीर मक्तेदारी असं म्हटलेलं आहे. उदाहरणार्थ आपण बघतो की अनेक कंपन्यांचे काही लोगो असतात, ते कायदेशीररित्या त्यांचे असतात. अमूलचं उत्पादनामध्ये आपण बघितलेलं आहे की अबू अमूलचं उत्पादन असतील, त्याची अमूलची स्लोगन असेल, हे सगळं कायदेशीर मक्तेदारीमध्ये येते. म्हणजे कायद्यानं त्या एका उत्पादनावरती, त्या एका स्लोगनवरती, त्या कंपनीच्या नावावरती किंवा हे कोणी दुसरं वापरू शकणार नाही आहे. कायद्यानं पूर्णतः अधिकार त्या उत्पादन संस्थेचा, त्या व्यक्तीचा असतो. यालाच कायदेशीर मक्तेदारी असं म्हटलेलं आहे. म्हणजे स्वामित्व अधिकार देखील असेल, मग मालकी हक्क असेल किंवा बोधचिन्ह असेल, यासारख्या बाबी या ठिकाणी विचारात घेतात. आपण आतापर्यंत तीन प्रकार बघितले, एक खाजगी मक्तेदारी, दुसरे सार्वजनिक मक्तेदारी आणि तिसरा बघितला कायदेशीर मक्तेदारी. असे आपण एकूण मक्तेदारीचे जे तीन प्रकार अभ्यासलेले आहेत. आता त्यानंतर मक्तेदारीचा आपल्याला जो पुढचा प्रकार अभ्यासायचा आहे तो आहे नैसर्गिक मक्तेदारी. बऱ्याच वेळेला आपण जे विशिष्ट स्थल असतं, हवामान असेल किंवा एखाद्या प नैसर्गिक परिस्थितीमुळे निर्माण झालेली जी मक्तेदारी असते त्या मक्तेदारीमध्ये त्यास नैसर्गिक मक्तेदारी असं म्हटलेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ पंजाबचा गहू असेल, आसामचा चहा असेल, की नैसर्गिक परिस्थितीमुळे, भौगोलिक कारणांमुळे तिथे ज्या प्रकारे हवामान आहे किंवा पर्जन्यमान आहे याच्यामुळे निर्माण झालेली जी मक्तेदारी असते त्यास नैसर्गिक मक्तेदारी असं म्हणतात. ॲक्च्युली हे मक्तेदारीचे प्रकार अतिशय सोपे आहेत, म्हणजे समजण्यास देखील सोपे आहेत. उदाहरणांच्या साहाय्याने सुद्धा तुम्हाला ते चटकन समजतील. तर तुम्ही या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. मक्तेदारीचे प्रकार आपण यामध्ये सगळे एकूण जे सात प्रकार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. आणि आत्ता तो आपण चौथा प्रकार अभ्यासत आहोत, नैसर्गिक मक्तेदारी. म्हणजे ही मक्तेदारी हवामान असेल, पर्जन्यमान असेल याच्या आधारावरती निर्माण होते. आसामचा चहा असेल, पंजाबचा गहू असेल, या प्रकारची ही जी मक्तेदारी आहे ही मक्तेदारी निर्माण होत असते. त्यानंतर आपण पुढचा पाचवा प्रकार जो आहे तो आहे साधी मक्तेदारी. म्हणजे या सर्व मक्तेदारीच्या प्रकारामध्ये कायद्याने निर्माण होणारी मक्तेदारी, एखाद्या व्यक्तीची मक्तेदारी, सरकारच्या मालकी मालकी हक्काची मक्तेदारी असेल. आणि त्यानंतर आता हा पाचवा प्रकार आहे आपला साधी मक्तेदारी. यामध्ये एक विक्रेता असेल, उद उद्योग संस्था असेल, म्हणजे या ठिकाणी साध्या मक्तेदारीचं उदाहरण किंवा साधी मक्तेदारी कशी निर्माण होते तर ती साध्या मक्तेदारीमध्ये विक्रेते किंवा उद्योग संस्था एका प्रकारच्या उत्पादनासाठी सर्व ग्राहकांना एकच किंमत आकारत असते, तेव्हा साधी मक्तेदारी निर्माण होते की सर्व प्रकारच्या ग्राहकांना एकच प्रकारची किंमत आकारणं. उदाहरणार्थ आपण बघत असतो की एखादा मॉल असेल, त्या मॉलमध्ये सर्व जे काही प्रकारचे ग्राहक असतील त्यांना सगळ्या वस्तूंची किंमत समान म्हणजे आकारली जाते. एखादी उद्योग संस्था असेल त्यासुद्धा ठिकाणी असेल, म्हणजे विक्रेता हा जो उत्पा ग्राहक आहेत त्यांना सगळ्यांना समान किंमत आकारतो, एकाच उत्पादनासाठी एकच किंमत आकारतो सर्व ग्राहकांना, तेव्हा जी मक्तेदारी निर्माण होते त्यास साधी मक्तेदारी असं म्हटलेलं आहे. त्यानंतर सहावा आपला प्रकार जो आहे तो मूल्यभेदात्मक मक्तेदारी आहे. या मक्तेदारीमध्ये उद्योग संस्था एकाच प्रकारच्या उत्पादनासाठी वेगवेगळी किंमत आकारते, म्हणजे डॉक्टर वेगवेगळ्या रुग्णांकडून किंमत वेगवेगळी आकारतात. सातवा प्रकार जो आहे तो ऐच्छिक मक्तेदारीचा आहे. गळेकापू स्पर्धा टाळण्यासाठी काही मक्तेदार स्वेच्छेने एकत्रित येतात आणि मक्तेदारीचा गट स्थापन करतात. म्हणजे उत्पादित केलेल्या वस्तूची विक्री करून महत्तम नफा मिळवणं आणि यामुळे ही ऐच्छिक मक्तेदारी निर्माण होत असते. उदाहरणार्थ ओपेकसारखी संघटना असेल. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये एकूण मक्तेदारीचे सात.